हाय, हॅलो, नमस्कार. redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम क्रीमी आणि स्वादिष्ट white sauce pasta, तोही अगदी घरच्या घरी फक्त पंधरा मिनिटात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे दोन कप पास्ता घेतलेला आहे आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, जेणेकरून पास्ता एकमेकांना चिटकणार नाही. पाणी गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी दोन कप पास्ता टाकून घेणार आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती हा पास्ता आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. साधारणपणे दहा ते बारा मिनिट हा पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पास्ता आपल्याला नाईंटी पर्सेंट शिजवून घ्यायचा आहे. इथे बारा मिनिट झालेले आहेत. पास्ता मी छान उकळून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया आपला पास्ता शिजलेला आहे का. तर अशा पद्धतीने इझी कापले जाते. याचा अर्थ आपला पास्ता नाईंटी पर्सेंट छान कुक झालेला आहे. आता आपण त्यामधलं सर्व पाणी सेपरेट करून घेऊया. आपण पाणी आणि पास्ता सेपरेट केलेला आहे. आता त्यावरती आपण थंड पाणी ओतून घेऊया आणि अशा पद्धतीने हलवून घेऊया, जेणेकरून पास्ता सेपरेट होईल, पास्ता एकमेकांना चिटकणार नाही. आता एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये दोन चमचे मैदा टाकून घेणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरती तो छान परतून घेणार आहोत. मैदा थोडासा परतून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये बारीक चॉप केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण आपल्याला तेलावरती किंवा बटरवरती थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण थोडासा कचरट असाच आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि तो उभ्या उभ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे. लसूण नंतर तो कांदाही आपण त्यामध्ये परतून घेणार आहोत. हा कांदाही आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला फ्राय करायचा नाही आहे, थोडा कचरट असाच ठेवायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. परतता परतता अशा पद्धतीने कांदा आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून प्रत्येक एक स्लाइस स्लाइस वेगळी दिसेल.
आता ह्यामध्ये आपण एक चमचा मिरीपूड टाकून घेणार आहोत. आता इथे सॉससाठी लागणारी आपली भाजी तयार आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. आणि त्यामध्ये आता जे मगाशी भाजून घेतलं होतं तो मैदा घेतलेला आहे, तो आता आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण थोडे थोडे लागत लागत दूध टाकणार आहोत. दूध रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे मी. दूध टाकताना एका हाताने दूध टाकायचं आहे आणि एका हाताने आपल्याला ते सारखं एकसारखं ह हलवत राहायचं आहे, जेणेकरून गुठळी होणार नाही. इथे आपण दोन कप दूध टाकलेलं आहे, परंतु ते आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने हलवत हलवत आपल्याला सॉस तयार करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं करत दूध टाकायचं आहे. आता मैद्याची सर्व गुठळी मोडलेली आहे. आता उरलेलं सर्व दूध आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे पूर्ण दोन कप दूध आपल्याला लागलेलं आहे. त्यानंतर एकसारखं हलवून घेतलेलं आहे आणि इथे आपला व्हाईट पास्तासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा सॉस तयार झालेला आहे. ह्या प्रोसेसलाच थोडी वेळ लागते, बाकी पास्ता आपला एकदम झटपट तयार होतो. सर्व दूध टाकल्यानंतर हा सॉस आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. उकळी येईपर्यंत दोन मिनिट थांबायचं आहे. ही सर्व प्रोसेस एकदम लो फ्लेमवरतीच करायची आहे. त्यानंतर एक चमचा ओरेगानो टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे. त्यानंतर जी कांद्याची ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे ती आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सॉस तयार करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये उकळून घेतलेला पास्ता आपल्याला ॲड करायचा आहे. तर ह्या पद्धतीने सॉसमध्ये सर्व पास्ता मिक्स झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये ओरेगानो टाकून घेणार आहोत. तर मी इथे दोन चमचे ओरेगानो टाकून घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स टाकलेली आहे. चिली फ्लेक्स मी अर्धा चमचाच टाकलेली आहे, तुम्ही कमी जास्त का टाकू शकता. त्यानंतर भरपूर चीज आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे चीज किसण्यासाठी मी छोटी किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीला खालून वरतून तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पास्ता त्याला चिटकणार नाही आणि आपला पास्ताही वाया जाणार नाही. त्यानंतर भरपूर असे चीज आपल्याला त्यावरती टाकून घ्यायचं आहे. चीज आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. भरपूर असे चीज स्प्रेड झाल्यानंतर आपल्याला त्यावरती एक ते दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून चीज छान मेल्ट होईल. तुम्ही बघू शकता इथे चीज छान मेल्ट झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे.
आणि झालं, आपल्या घरच्या घरी तयार आहे रेस्टॉरंटसारखा tasty creamy white sauce pasta. आणि गरमागरम सर्व करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हाईट सॉस पास्ताबरोबरच रेड सॉस पास्ता कसा तयार करायचा त्याचीही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच भन्नाट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.